नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला, मुख्य परीक्षेला क्वालिफाय झालेला आहे आणि उद्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस ही उद्यापासून सुरू होते. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ह्या तीन दिवसामध्ये शेवटची ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही परीक्षा आहे. मी शेवटची म्हणतोय कारण की आता दोन हजार पंचवीस पासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न येतोय, वर्णनात्मक पॅटर्न येतोय. त्यामुळं तुम्ही खूप मेहनत केलेली होती पूर्वपरीक्षेच्या अभ्यासाला. हा शेवटचा अटेम्प्ट ऑब्जेक्टिव्हचा आहे. तुम्ही ती क्रॅक केली प्रिलिम, आता तुम्ही मेन्सला उद्यापासून जाताय. मी काय तुमचा जास्त वेळ नाही घेणार मित्रांनो, मी तुमचा एक पाच ते सात मिनिटं घेणार आहेत. त्यातला पहिला भाग मी हे करणार आहे की परीक्षेला आपण जात असताना आपण तेच सांगितलंय, परीक्षेला जाता जाता काय कोणत्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत आणि यशस्वी कसं झालं पाहिजे. तर पहिली गोष्ट की त्यांनी एक आपल्याला सांगितलेलं आहे, ज्या सूचना आयोगानं दिलेल्या आहेत तुम्हाला त्या माहीतच आहेत, पण मी पुन्हा ते एकदा काय करतो, रिपीट करतो, जेणेकरून उद्या पेपरला जाताना, परवा पेपरला जाताना किंवा त्याच्यानंतर पेपरला जाताना गडबडीमध्ये तुमच्याकडून त्या राहायला नको. पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे की जे प्रवेशपत्र आहे, जे आयोगाच्या वेबसाईटवर त्यांनी दिलेलं आहे, त्याची झेरॉक्स करा, प्रिंट काढा, मूळ प्रत तुमच्याजवळ असायला पाहिजे. प्रवेशपत्र नाही तिथं गेल्यानंतर गडबड नको व्हायला, तर त्याच्या तीन चार वेगवेगळ्या कॉपी काढून ठेवा, वेगवेगळ्या आपल्या बॅगच्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवा, म्हणजे एक जरी गहाळ झाली तर दुसरी तुम्हाला मिळू शकेल. दुसरं त्यांनी हे सांगितलेलं आहे की परीक्षा सुरू होण्याच्या पूर्वी दीड तास आधी, मी परत रिपीट करतोय, दीड तास आधी तुम्हाला सेंटरवर पोहोचायचं आहे. ठीक आहे, जसं उद्याचा पहिला पेपर आहे पारंपरिक वर्णनात्मक मराठी आणि इंग्रजीचा आहे, आणि त्याच्यानंतरचं चार ते पाच हा ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. तुम्हाला कोणताही पेपर म्हणजे सकाळच्या सेशनमधला पेपर असू देत किंवा दुपारच्या सेशनमधला पेपर असू देत, जी एस वन असू देत किंवा जी एस टू असू देत, तुम्हाला तिथं दीड तास आधी पोहोचायचं हे तुम्ही पहा. आणि मी तुम्हाला हे पुन्हा रिपीट करतोय, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही जिथं कुठं परीक्षा देताय तर एक गोष्ट तुम्ही ही लक्षात ठेवा की पावसाचे दिवस आहेत, खूप पाऊस पडतोय आणि लवकरच निघा तुम्ही घरातून, जिथून कुठून तुम्ही जाणार आहात लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करा. पावसा तुम्ही पाहिलं असेल काल बऱ्याच ठिकाणी ढगफुटीसारखी परिस्थिती झाली, तशी परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही कुठं अडकायला नको, ठीक आहे ना. त्यामुळे ते लक्षात ठेवा. जर तुम्ही आज पुण्याला येणार असाल तर आत्ता निघायला पाहिजे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर त्यांनी हे सांगितलेलं आहे आपल्याला, आता तुम्ही तुमच्याजवळ तर प्रवेशपत्र आहे, पण तुमचं म्हणून ओळखपत्र पाहिजे. ओळखपत्रामध्ये ते म्हणतायत की ज्याच्यावर पत्ता असेल, ज्याच्यावर तुमचा फोटो नीट दिसेल आणि तुमचं हस्ताक्षर नीट दिसेल, ते ब्लर नसावं. मग त्याच्यामध्ये आधार कार्ड सांगितलेलं आहे त्यांनी, त्याच्यानंतर त्यांनी मतदान ओळखपत्र सांगितलेलं आहे आणि त्यानंतर सांगितलेलं ड्रायव्हिंग लायसन. यापैकी तुम्ही कोणतंही आणू शकता, पण ते व्यवस्थित असावं, ठीक आहे ना. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे परीक्षा केंद्रामध्ये तुम्हाला फोन किंवा तत्सम कोणतंही उपकरण घेऊन जाता येणार नाही, हा पहिला मुद्दा. आणि परीक्षेला जात असताना तुमच्याबरोबर तुमचे मित्र, नातेवाईक त्या परिसरात नसावेत. जरी ते तुमच्याबरोबर आले तरी त्यांनी त्या उपकेंद्राच्या बाहेर असलं गरजेचं आहे. त्यांनी तुमच्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था केलेली नाही, ती वैयक्तिक जबाबदारी ही तुमची आणि तुमच्या पालकांची, बरोबर. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाता, जरा व्यवस्थित हे करा, तुमचा आसन क्रमांक किंवा जो तुमचा बैठक क्रमांक आहे त्याच क्रमांकावर जागेवर जाऊन बसणं तुम्ही अपेक्षित आहे. त्याच जागेवर बसणं अपेक्षित आहे, दुसऱ्या जागेवर तुम्हाला बसता येणार नाही. बसला तरी मग तो संच वेगळा येईल. हे झालंय असं. राज्यसेवा पूर्वपरीक्षा झाल्यानंतर एका विद्यार्थिनीचा मला अमरावतीवरून फोन आलता. तिचं म्हणणं होतं, सर मी पेपर दिला, सगळं झालं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की माझा जो बैठक क्रमांक आहे त्या जागेवर मी बसलेच नव्हते, मी दुसऱ्याच जागेवर बसले. असं का होतं की एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी गैरहजर असेल तर आपली ती तारंबळ तिथं उडते, बरोबर. आता तुम्ही म्हणाल की सर ठीक आहे, त्या मुलांनी काय पेपर, तिने जरी तिथं तिचा बैठक क्रमांक लिहिला असेल पण संच बदलतो ना, संच बदलला त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतात, तुम्ही पॅनिकमध्ये जाऊ शकता खूप सारे. ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की हे असं असं आपल्याकडून काय झालेली आहे, चूक झालेली आहे, तुम्ही खूप मोठ्या पॅनिकमध्ये याल आणि पुढच्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी चुकत जातील. त्यामुळं सावध राहून ह्या गोष्टी आपल्याला करायच्यात. जी प्रश्नपत्रिका दिलेली उत्तरपत्रिकेवर तुम्हाला तुमचा बैठक क्रमांक लिहायचा आहे, तुमच्या विषयाचा कोड लिहायचा आहे आणि तुमचा जो संच आहे, सेट आहे, तो सुद्धा तुम्ही काय करायचा, व्यवस्थित टाकायचा. कारण की ह्या इनिशियली ह्या सुरुवातीच्या करण्याच्या गोष्टी आहेत पेपरच्या, आणि त्यामुळं ते प्रेशर होतं काय, तुम्ही बाहेर कुठे चौकात उभं राहून बोलत असताना ते फार सोपं असतं, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही हॉलमध्ये जाता त्या हॉलचं एक वातावरण असतं, त्या परीक्षेचं एक वातावरण असतं, त्या वातावरणाला आपल्याला जुळवून घ्यायचं असतं, बरोबर आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित केल्या पाहिजेत, तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत, त्याचा तुम्हाला फायदा होईल, बरोबर. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बरोबर. त्याच्यानंतर हे आयोगानं काय केलेलं आहे, ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ह्या तुम्ही वाचलेल्या असतील, त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. माझा आणि इन्फिनिटीचा हाच प्रयत्न आहे की तुमच्याकडून कोणतीही छोट्यातली छोटी चूक नको व्हायला. आता पेपरच्या बाबतीत मी काय करायचं कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार नाही, ऑलरेडी तुम्ही ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. तुम्ही तो एकशे सतरा पॉईंट पाचचा कट ऑफ क्लिअर केलेला आहे, तुम्ही हुशार आहात, तुम्ही मेन्सला गेलेला आहात. तरी सुद्धा दोन गोष्टी सांगतो. एक, पहिली गोष्ट, शांत राहा. पेपर कसा येतोय त्याच्यावर लगेच रिॲक्ट करू नका, स्वतःला सेट करा त्या जागेवर. प्रश्न अवघड असतील आणि आता हे बाबा जमतच नाहीये तर ते एक दोन प्रश्न बाजूला करून पुढच्या प्रश्नाकडे जा, बरोबर आहे. ते काम तुम्ही करायचं, कारण की बरं घाम येतो लोक. मी तर युपीएससीचा पेपर पहा लिहित असताना मी वैयक्तिक आणि इतर लोक सुद्धा थंडीत घाम आलेला आहे.
त्यामुळं स्वतःला शांत करायचा प्रयत्न करा. येस, तुम्ही केलेला आहे अभ्यास, वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला, मागच्या दोन तीन वर्षापासून तुम्ही अभ्यास करताय आणि तुम्हाला माहिती आहे की ही डिस्क्रिप्टिव्ह, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ह म्हणतो, ही तुम्हाला क्रॅक करायचीच आहे. त्यामुळे हे सर्वस्व तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही स्वतःला कसं त्या एक्झाम हॉलमध्ये प्रेझेंट करता ही फार महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. दुसरं प्रश्न, एकतर पेन तुम्ही ते व्यवस्थित घ्या, बरोबर. समजा मी नेहमी सांगतो, समजा आपण इथं म्हणूयात की एक, दोन, तीन आणि चार, चार पर्याय आहेत, बरोबर आहे. आणि ह्या चार पर्यायांना तुम्हाला काय करायचंय, काळा करायचं आहे, चारपैकी एक. जर तुम्हाला वाटत असेल उत्तर आहे तीन, तर त्यावर प्रॉपर प्रॉपर मार्किंग करा, प्रॉपर मार्किंग करा. कारण की मी पाहिलं, एक राज्यसेवेचा विद्यार्थी मला येऊन भेटला होता, सर माझा कट ऑफ तर माझा एकशे सतरापेक्षा जास्त मार्क होते माझे, पण माझे दोन प्रश्न असे गेले की आपण म्हणूयात की हे चार पर आपल्याला काळं करायचं, बरोबर. तर हा चौथा प्रश्न मी करत असताना असा हा बाहेर गेला, आयोगानं त्याचं उत्तर कन्सिडर केलं नाही. म्हणजे काय, उत्तर तर त्यांनी, आयोगाने प्रश्न विचारला, आयोगाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलं, परंतु ते गोल करत असताना त्याच्याकडून चूक झाली. अशा चुका होऊन द्यायच्या नाहीत मित्रांनो, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचं, बरोबर. स्वतःला शांत ठेवून काम करायचंय. दुसरं, छोट्या छोट्या चुकांपासून वाचायचंय. परत तुम्ही निकाल लागल्यानंतर मग त्या थोडक्यात गेलं, मग थोडक्यात जर जाऊन द्यायचं नसेल तर ह्या चुका टाळा, तर तुम्हाला यश काय होईल, नक्की मिळेल. आपला प्रयत्न काय आहे की विद्यार्थ्यांच्या पर्यंत परीक्षाभिमुख जाऊन आणि त्यांना उभं करणं परीक्षेसाठी चांगल्या पद्धतीनं, ते मेंटल हेल्थ खूप चांगली असायला पाहिजे असं मी मानतो. ते माझं काम आहे, इन्फिनिटीचं आम्ही काम करत असतो. बाकी परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छाच आहेत, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल आणि यावर्षी तुमच्या घरच्यांना पोस्ट काढून दाखवाल, यासाठी माझ्या पण शुभेच्छा आहेत आणि इन्फिनिटीकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. थांबूयात.